Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात निघाली 1111 फूट तिरंग्याची रॅली. भारत मातेच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. भाजपचे अनुप अग्रवाल यांचा पुढाकार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज 14 ऑगस्ट रोजी धुळ्यात तब्बल 1111 फूट लांबीच्या तिरंग्याची रॅली काढण्यात आली. शहरातील छत्रपती अग्रसेन महाराजांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली. मुख्य बाजारपेठेतून निघालेल्या या रॅलीचा महात्मा गांधी पुतळ्यानजीक समारोप झाला. भाजपचे माजी शहर जिल्हाध्यक्ष तथा विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून निघालेल्या या रॅलीने साऱ्यांचेच लक्ष वेधले. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजप विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष रोहित चांदोडे, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, डॉक्टर माधुरी गोरसे, हिरामन गवळी, महादेव परदेशी, वैशाली शिरसाट, वंदना थोरात, भिकन वराडे, चेतन मंडोरे, देवेंद्र सोनार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. या रॅलीत शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महाविद्यालयीन तरुण तरुणींनीही सहभाग घेतला. विशेष म्हणजे गाजलेल्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांची विशेष उपस्थिती रॅलीचे आकर्षण ठरली. प्राजक्ता गायकवाड यांच्यासह अनेकांनी या भव्य तिरंग्यासोबत सेल्फी काढून या आठवणी संस्मरणीय केल्या. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.